नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, नवीन नवीन अपडेट्स आणि नोटिफिकेशन्स आपण घेऊन येत असतो, त्याच्यामुळे जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका चॅनल आणि लाईकसुद्धा करून टाका हा व्हिडिओ. विद्यार्थी मित्रांनो, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचे जे ॲस्पिरंट्स आहेत आणि सिव्हिल इंजिनिअरिंगचे जे ॲस्पिरंट्स आहेत की जे याच्या अगोदर शासनामध्ये लागलेले आहेत वेगवेगळ्या पदावरती, ज्यांना एक्सपिरियन्स आहे किंवा जे विद्यार्थी स्पेसिफिकली पॉवर सेक्टरमध्ये ऑलरेडी काम करतायत, अशा एक्सपिरियन्स्ड पर्टिक्युलर ॲस्पिरंट्ससाठी नवीन जाहिरात आलेली आहे. ही मी सुरुवातीला याच्यासाठी सांगितलं की जे फ्रेशर्स आहेत ते इथे पात्र नाही आहेत. तर काय ही जाहिरात आहे, कुठल्या पोस्ट आहेत, त्याची एज लिमिट काय आहे, काय एक्सपिरियन्स लागतो, कुठला एक्सपिरियन्स लागतो, पे स्केल काय आहे, हे सगळं आपण बघणार आहोत. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, महावितरण डिस्ट्रीब्युशन ज्याला आपण म्हणतो, ओके, तर महावितरणमध्ये सिव्हिल आणि इलेक्ट्रिकलसाठी ह्या जागा आहेत. इथे जरी मी सिव्हिल लिहिलेलं असेल फक्त, तर इलेक्ट्रिकलसाठी सुद्धा ह्या जागा आहेत. किती पोस्ट आहेत, <coughs> एक्झाम पॅटर्न काय आहे, वयोमर्यादा काय आहे आणि अनुभव काय लागतो याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. ओके, तर ही लेटेस्ट जाहिरात आलेली आहे बघा, Maharashtra State Electricity Board Company Limited. आपल्याला माहिती आहे सुरुवातीला हे MSEB होतं, ओके, आणि त्यानंतर ट्रायफर्केशन झालं याचं. एक झालं जनको, दुसरं झालं ट्रान्सको आणि तिसरं झालं डिस्कॉम, बरोबर आहे. म्हणजे जनरेशन, ट्रान्समिशन अँड डिस्ट्रीब्युशन. तर याच्यापैकी हे महावितरण म्हणजे डिस्ट्रीब्युशनची ही जाहिरात आहे. ही जाहिरात क्रमांक 2/2025, ओके, आणि याच्याबद्दल डिटेल जे आहेत ही 27 तारखेला जाहिरात आलेली आहे. आता या जाहिरातीमध्ये कुठल्या कुठल्या पोस्ट आहेत हे सुद्धा आपण बघूया. सगळ्यात महत्त्वाचं की 2/2025ची ही जी जाहिरात आहे याच्यामध्ये ज्या पोस्ट आलेल्या आहेत बघा, ज्या पोस्ट आहेत त्या आपण एकदा पर्टिक्युलर बघून घेऊ की कुठल्या पोस्ट आहेत याच्यामध्ये. एक आहे additional executive engineer, additional executive engineer, okay, आणि दुसरी आहे डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर. या दोन्ही पदांसाठी सिव्हिल आणि इलेक्ट्रिकल अशा दोन्हीही पोस्ट याच्यामध्ये आहेत. इथे बघा 94 पोस्ट आहेत ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनियर डिस्ट्रीब्युशन म्हणजेच इलेक्ट्रिकलच्या विद्यार्थ्यांसाठी, ॲस्पिरंटसाठी. त्यानंतर आहे ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सिव्हिलच्या विद्यार्थ्यांसाठी 5 जागा.
डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर इलेक्ट्रिकलसाठी आहे 69 वॅकन्सीज आणि डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियरसाठी सिव्हिलसाठी आहे 12 जागा. ओके, तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या पोस्ट आहेत. एक आहे ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि दुसरी आहे डेप्युटी इलेक्ट्रिकल इंजिनियर. आणि सिव्हिलसाठी वॅकन्सी आहे आणि इलेक्ट्रिकलसाठी वॅकन्सी आहेत. आता आपण बघूया की कुठल्या पर्टिक्युलर पोस्टसाठी काय क्वालिफिकेशन लागतं आणि एक्सपिरियन्स काय लागतो. तर सगळ्यात महत्त्वाचं क्वालिफिकेशन आणि एक्सपिरियन्स आपण बघतोय. पहिलं जे पोस्ट आहे ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, ओके, तर हे इलेक्ट्रिकलसाठी आहे. बघा काय आहे तर bachelor degree in electrical engineering technology, म्हणजे तुमचं BE किंवा BTech पाहिजे त्यांना. आणि हे एज्युकेशनल क्रायटेरिया झाला, क्वालिफिकेशन क्रायटेरिया झाला. आणि एक्सपिरियन्स महत्त्वाचा इथे. ओके, तुम्ही जर BE किंवा BTech electrical असाल, ओके, इलेक्ट्रिकल असाल आणि जर तुम्हाला 7 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल, 7 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही या पदासाठी पात्र आहात. आता तुम्ही म्हणाल सर एक्सपिरियन्स कुठला लागतो, तर 7 इयर्स पर्टिक्युलर एक्सपिरियन्स लागतो आणि पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स लागतो. म्हणजे असं नाही की फायनल इयरला असताना तुम्ही कुठेतरी जॉब सुरू केलाय, नाही, तुमचं डिग्री कंप्लीट झाल्यानंतर 7 वर्षाचा एक्सपिरियन्स लागतोय. आता या 7 वर्षाचा जो एक्सपिरियन्स आहे तो मुळात कशामधला लागतो, पॉवर सेक्टरमधला लागतो, हे पण लक्षात घ्या. ओके, पॉवर सेक्टरमधला आहे, त्याच्यापैकी कमीत कमी ॲटलिस्ट 5 वर्षाचा जो एक्सपिरियन्स आहे हे पॉवर डिस्ट्रीब्युशनमध्येच असला पाहिजे आणि AE लेवलचा असला पाहिजे, म्हणजे असिस्टंट इंजिनियर लेवलचा असला पाहिजे किंवा त्याच्या वरचा असला तरी चालेल. ओके, आणि ते जे 5 वर्ष आहे त्याच्यापैकीही 1 वर्ष जे आहे ते तुम्ही डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणून काम केलेलं असलं पाहिजे. आता तुम्ही म्हणाल सर हे तर खूपच एक्सपिरियन्ससाठीच आहे, तर आपण ही इन्फॉर्मेशन त्याच विद्यार्थ्यांसाठी देतोय ज्यांच्याकडे एक्सपिरियन्स आहे. ओके, तर सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या की BE BTech लागेल तुम्हाला इलेक्ट्रिकलसाठी आणि सिव्हिलसाठी. आता हे इलेक्ट्रिकलची पोस्ट आहे, याच्यामध्ये जो एक्सपिरियन्स आहे तो किती वर्षाचा लागतोय, 7 वर्षाचा लागतोय. त्याच्यापैकी जो 5 वर्षाचा, आता हा जो एक्सपिरियन्स आहे हा पॉवर सेक्टरमधलाच असला पाहिजे, पॉवर सेक्टरमधला असला पाहिजे. त्याच्यापैकी 5 वर्षाचा जो एक्सपिरियन्स आहे तो एक्सपिरियन्स डेफिनेटली तुमच्या पॉवर डिस्ट्रीब्युशनमधला असला पाहिजे, वितरणमधलाच असला पाहिजे. आणि या 5 पैकी जो 1 वर्ष आहे हे 1 वर्ष तुम्ही स्पेसिफिकली, कारण हे जे 5 वर्षाचा तुमचा अनुभव आहे पॉवर डिस्ट्रीब्युशनमधला तो तुमचा AE लेवलचा किंवा त्याच्या वरचा लेवलचा चालतो, आणि त्याच्यापैकी एक जो वर्षाचा अनुभव आहे तुमचा डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणून असला पाहिजे. आता मला सांगायचं हे आहे की जे ॲस्पिरंट याच्या अगोदरच वितरणमध्ये किंवा पॉवर सेक्टरमध्ये जॉईन झालेले आहेत आणि त्यांनी या या इक्वॅलंट पदावरती काम केलेलं आहे, तर ते सगळे विद्यार्थी इथे पात्र आहेत. ओके, डिस्ट्रीब्युशनसाठी पात्र आहेत. ओके, आता हे जे आहे याला ऑर काय बघा, इक्वॅलंट ऑर काय आहे, तर तुमचा 7 वर्षाचा जर अनुभव असेल, पोस्ट क्वालिफाईंग एक्सपिरियन्स जर असेल पॉवर सेक्टरमधला, आणि त्याच्यापैकी जर 2 वर्षाचा जो आहे तो डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, म्हणजे इथे जो एकच वर्षाचा होता तो जर 2 वर्षाचा असेल, ओके, इन पॉवर डिस्ट्रीब्युशन, तरी तो चालेल. येते लक्षात? ही पहिली पोस्ट आहे. आता बऱ्यापैकी ह्याच पर्टिक्युलर अनुषंगाने हे जसं इलेक्ट्रिकलसाठी आहे तसंच सिव्हिलसाठी. आता इथे आपण बघितल्या होत्या 94 वॅकन्सीज आहेत. ओके, 94च आहे, येस, 94 वॅकन्सी आहे. आता आपण जाऊया सिव्हिलकडे. आता सिव्हिलमध्ये सुद्धा तेच आहे. पोस्ट कुठली आहे, तर पोस्ट आहे ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनियर. डिग्री कुठली लागते, तर BE किंवा BTech तुमचं सिव्हिलचं लागतं, सिव्हिल इंजिनिअरिंगचं. ओके, त्यानंतर तुम्हाला एक्सपिरियन्स किती लागतो, 7 वर्षाचा. कशामध्ये, तर तुमच्या सिव्हिल वर्कमध्ये, सिव्हिल वर्कमध्ये, आणि जे सिव्हिल वर्क रिलेटेड असलं पाहिजे पॉवर सेक्टर सोबत. ओके, पॉवर सेक्टरमधलं. त्याच्यापैकी 5 वर्ष जे आहे हे तुम्ही असिस्टंट इंजिनियर म्हणून काम जर केलेलं असेल सिव्हिलशी रिलेटेड तर ते चालेल. आणि त्याच्यामधलंही 1 वर्ष जे आहे एक्सपिरियन्स तो तुम्हाला डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर लेवलचा असला पाहिजे. येतंय लक्षात? हे सगळे एक्सपिरियन्स लोकांसाठीच आहे. त्याच्यामुळे जे फ्रेशर्स आहेत त्यांनी समजून घ्या की पुढे चालून ह्या संधी आपल्याला उपलब्ध होतील ज्यावेळेस आपला एक्सपिरियन्स होईल. याला ऑर काय आहे परत, याला ऑर मगाच्या सारखंच 7 वर्षाचा एक्सपिरियन्स, त्याच्यापैकी 2 वर्ष जर तुम्ही डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणून काम केलेलं असेल तरी तुम्ही पात्र आहात. आता ही एकदम हायर लेवलची पोस्ट झाली, याच्यापेक्षा खालच्या लेवलची पोस्ट आपण बघूया. आता ती पोस्ट आहे deputy executive engineer electrical. Okay, ही पोस्ट कुठली आहे, डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर. आता याच्यासाठी क्वालिफिकेशन परत इलेक्ट्रिकलचं आहे तर BE BTech तुमचं इलेक्ट्रिकल असलं पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं. ओके, त्यानंतर एक्सपिरियन्स तिकडे किती होता, 7 वर्षाचा, आता 3 वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे, 3 इयर्स ऑफ एक्सपिरियन्स. पण परत हा एक्सपिरियन्स कसला असला पाहिजे, तर पॉवर डिस्ट्रीब्युशन मधला असला पाहिजे, पॉवर डिस्ट्रीब्युशन मधला असला पाहिजे, आणि स्पेसिफिकली तो तुमचा JE लेवलचा असला तरी चालेल. आणि त्याच्यापैकी 1 वर्ष जे आहे, ओके, त्याच्यापैकी 1 वर्ष जे आहे तुमचं, तर ते तुम्ही स्पेसिफिकली ओके, इथे मेन्शन केले बघा, 3 years of post qualification experience in power distribution as a junior engineer and above, त्याच्यापेक्षा जास्त, of which 1 year should be in the position of assistant engineer distribution, power distribution. Okay, एक वर्षाचा. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, ही क्वालिफिकेशन आहे, इथे एक्सपिरियन्स फक्त 3 वर्षाचा आहे. आता हे झालं इलेक्ट्रिकलचं. सेम पोस्ट आहे तुमची सिव्हिलसाठी. ही सुद्धा पोस्ट कुठली आहे? Deputy executive engineer. मग काय लागणार तुम्हाला? BE BTech लागणार तुम्हाला आणि त्याच्या व्यतिरिक्त 3 वर्षाचा काय लागणार? एक्सपिरियन्स. एक्सपिरियन्स कुठला लागणार? जे सिव्हिल वर्क आहे तुमचं पॉवर सेक्टरमधलं, तिथे ज्युनियर इंजिनियर म्हणून जे काम करतात किंवा इक्वॅलंट, तर हे चालतं. त्याच्यापैकी एक वर्षाचा अनुभव जो आहे तो असिस्टंट इंजिनियर सिव्हिल हे म्हणून असला पाहिजे. तर ह्या एक्सपिरियन्सच्या पोस्ट आहेत. ओके, आता pay scale definitely experience post आहे आणि अप्पर पोस्ट आहे ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, मग तो इलेक्ट्रिकल असो किंवा सिव्हिल असो, 81,850 ते 1,84,475 हा त्याचा पे स्केल आहे. आणि डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर डिस्ट्रीब्युशन आणि सिव्हिल याचा 73,580 ते 1,66,555 हा पे स्केल आहे. ओके, त्यानंतर एज लिमिट, कारण हा एक्सपिरियन्सवाला पोस्ट आहे त्याच्यामुळे AEEची, मग ते डिस्ट्रीब्युशन सिव्हिल असो, 40 वर्षाची एज लिमिट आहे आणि डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियरसाठी 35 वर्षाची एज लिमिट आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं की इथे एक्झाम पण होणार आहे, असं नाही की फक्त इंटरव्ह्यूला तुम्हाला बोलावण्यात येईल, तर इथे एक्झाम होणार आहे. तर एक्झाम पॅटर्न लक्षात घ्या, जसा महाडिस्कॉमचा किंवा महावितरणचा ज्याला स्पेसिफिकली किंवा महाट्रान्सको असेल तर यांचा जो पॅटर्न असतो, ओके, तोच पॅटर्न आहे. इथे दोन सेक्शन्स असतात याच्यामध्ये, एक सेक्शन असतो टेक्निकल तांत्रिक, ओके, आणि दुसरा असतो नॉन टेक. आता टेक्निकलचे तुमचे 50 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्नाला 2.2 मार्क्स असतात, असे 110 मार्क्स जे आहेत हे तुम्हाला टेक्निकलला असतात. 50 क्वेश्चन्स, 110 मार्क्स. राहिलाय नॉन टेक्निकलचा पार्ट. नॉन टेक्निकलमध्ये त्याच्यामध्ये 3 भाग असतात. ओके, एक भाग असतो तुमचा रिझनिंगचा, एक असतो क्वांटचा आणि एक असतो मराठी भाषेचा, मराठी भाषा, बरोबर आहे. मग आता याच्यामध्ये हे सुद्धा लक्षात घ्या की इथे 40 प्रश्न असतात आणि 20 मार्क असतात.
इथे 20 प्रश्न असतात, 10 मार्क असतात. इथे 20 प्रश्न असतात, 10 मार्क असतात. म्हणजे टेक्निकलला प्रत्येक प्रश्नाला 2.2 मार्क आणि नॉन टेक्निकलला प्रत्येक प्रश्नाला 0.5 मार्क हे असतात. आणि हा सगळा पंचरंगी कार्यक्रम आपल्याला किती 2 तासामध्ये करायचा असतो. मग जर बघितलं आपण तर आपल्याकडे एकूण 40 20 20 म्हणजे 80 हे झाले. ओके, आणि स्पेसिफिकली हे 50 झाले म्हणजे 8 आणि 5 13, 130 काय आहेत MCQ आहेत. आणि मार्क्स किती आहेत? 150 आहेत. त्याला कन्वर्ट कशामध्ये करतात शेवटी? 100 मध्ये. येते लक्षात? हा एक्झाम पॅटर्न आहे. फॉर्म भरायचा आहे आपल्याला आणि फी द्यायची आहे. जर ओपन कॅटेगरी असेल तर 500 रुपये आणि जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल, EWS मध्ये असाल तर 250 रुपये, दोन्हीवरती GST आहे. येते लक्षात? काही महत्त्वाच्या तारखा लक्षात घ्या. ऑनलाईन रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे www.mahadiscom.in या वेबसाईटवरती, तर जुलैच्या सेकंड वीकमध्ये, म्हणजे पुढच्या महिन्याच्या सेकंड वीकमध्ये. ऑनलाईन एक्झामिनेशन जी टेस्ट आहे हे ऑगस्टच्या शेवटच्या हप्त्यामध्ये राहणार आणि त्याच्यानंतर तुमचा पर्सनल इंटरव्ह्यू पण होणार आहे आणि तो होणार आहे सप्टेंबर सेकंड थर्ड वीकमध्ये. म्हणजे साधारणतः जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर 3 महिन्यामध्ये हे सगळं क्लोज होणार आहे. ओके, लिंक डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे आणि ही वेबसाईटवरती तुम्ही गेलात तरी तुम्ही फॉर्म भरू शकता. ओके, आता जे फ्रेशर्स आहेत, नवीन विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी तर ही पोस्ट नाही आहे, पण तुम्ही तयारी करू शकता आपल्या सरळ सेवेची. 788 781 1411 याच्यावरती तुम्ही संपर्क साधू शकता किंवा 9699897070 याच्यावरती माहिती विचारू शकता. ही बॅच आहे. एक्सपिरियन्स असो किंवा नसो, फ्रेशर्स असाल किंवा एक्सपिरियन्स असाल, जे या पोस्टसाठी अप्लाय करणार आहात तर त्यांच्यासाठी बेस्ट स्टडी मटेरियल आहे. इलेक्ट्रिकल आणि सिव्हिल दोन्हीचे फॉर्म्युला शीट्स आहेत, ज्याच्यावरून मॅक्सिमम चांगले क्वेश्चन्स हे तयार होतात आणि एक्झाममध्ये येतात. ओके विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा जर हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल, काही फ्रेशर्स विद्यार्थी असेल, मे बी त्यांच्या कामाचा नसेल, पण तुमचे काही सिनियर्स असतील जे ऑलरेडी डिस्कॉममध्ये किंवा इतर पॉवर सेक्टरमध्ये काम करतात, ज्यांचा अनुभव 3 वर्ष किंवा 7 वर्षाचा आहे त्या त्या असोसिएट पर्टिक्युलर ब्रँचचा, तर नक्की तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही तुमच्या तशा मित्रांना ही लिंक शेअर करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जर तुम्ही नवीन असाल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा, लाईक बटन प्रेस करा, घंटी वाजवा, म्हणजे असेच अपडेट आपण घेऊन येत राहू. Thank you, thank you so much.